तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलंच असेल आपला आजचा व्हिडिओ कशावरती झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओग्राफर असाल, म्हणजे तुम्ही जर सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करत असाल मोबाईलने किंवा कॅमेऱ्याने आणि तुम्हाला तुमच्या कामाची जर ॲडव्हर्टायझिंग करायची असेल, म्हणजे तुम्हाला सिनेमॅटिक शूटचं जर बॅनर बनवत असेल, तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा.
आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, मी पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
तीन स्टेपमध्ये
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
तीन स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका.
तर मित्रांनो, अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल पी एल पी file देत नाही, फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल पी फाईल पाठवतो. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल पी file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या. तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या.
तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
आणि मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप करून अजिबात बघायचा नाही आहे. व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला पासवर्ड सापडणार नाही. आणि तुम्हाला पण माझ्यासारखी एकदम प्रोफेशनल टाईप बॅनर डिझाईन
जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा.
तुम्ही पहा मित्रांनो, आपण किती खतरनाक, आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो, कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे.
तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा, आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही.
तर मित्रांनो, मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
पहिला पासवर्ड एक दोन एक, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो वन टू वन. किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो. आणि मित्रांनो, खूप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये. तर मित्रांनो, आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो, जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता, असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती. असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही, मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला पण तुमच्या मोबाईलमध्ये एकदम कडक डिझाईन बनवायला जर शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कुणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही. तुम्ही मित्रांनो व्हिडिओच पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो.
तर मित्रांनो, माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी A P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही ए पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ए पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील. मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही.
आणि मेन गोष्ट मित्रांनो, का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल पी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही. मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची पी एल पी फाईल तुम्हाला देतो. मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील, पण ते यांनी त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते पिक्सल लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकव शिकवतात. पण मित्रांनो, मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी हिची पी एल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेली.
मित्रांनो, तुम्हाला हा P N G the clear दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल, जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होऊन येईल बॅनर, तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल, असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे.
आणि मित्रांनो, तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे.
आणि मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो. तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटल जाईल.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो. तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो ख-, एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली आहे ती पण आपल्या मोबाईलमध्ये. आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवायला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो, बाकी काहीच नाही. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो. दुसरा पासवर्ड दोन एक झिरो, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो टू वन झिरो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघून समजलंच असेल आपला व्हिडिओ किती कडक झालेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला इथं काय करायचं, तुम्हाला जे तुमचे जे काही नाव असतील म्हणजे तुम्ही कोणते कोणते शूट करता ते नाव तुम्ही इथे ॲड करू शकता. मी इथं माझ्या पद्धतीने ॲड केलेले आहे. तुम्हाला जर दुसरे कोणते ॲड करायचे असतील तर तुम्ही ते पण ॲड करू शकता इथं मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपण एकदम कडक पी एन जी वगैरे दिलेली आहे इथं बघा, बघू शकता तुम्ही एकदम एच डी क्वालिटीचे पी एन जी. तुम्ही इथं तुम्हाला एकदम क्लिअर नाही दिसू शकत आहे, पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल त्या टायमाला एकदम एच डीमध्ये सेव्ह होऊन येईल मित्रांनो. इथं स्टेप बाय स्टेप सगळे तुम्हाला इथं पी एन जी नाव सगळे इथं ॲड करून घ्यायचे. तुमचा पण असा बॅनर बनवून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता, खूप सारे ऑर्डर्स मिळवू शकता आणि व्हिडिओ शूट करून एडिटिंग करून तुम्ही त्यांना देऊ शकता. म्हणजे ते तर बाकीचं तुम्हाला माहितीच आहे व्हिडिओग्राफरचं काम काय राहतं. आणि तुम्हाला तुमच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी जर असा बॅनर बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यात फुल स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगितलेली. तुम्हाला बॅनरची पी एल पी फाईलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो मी त्याला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. व्हिडिओ तुम्हाला स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पूर्ण बघायचा आहे तर तुम्हाला पासवर्ड सापडेल, नाही तर सापडणार नाही. इथं खाली तुम्हाला तुमच्या कॉन्टॅक्टच्या जागी इथं तुम्हाला कॉन्टॅक्ट तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. जसं मी माझ्या मित्राचा ॲड केलेला आहे तसं तुम्हाला इथं तुमचा मोबाईल जो आहे मोबाईल नंबर तो मला तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर ॲड केल्याच्यानंतर वरती मी एक तुम्हाला इथं बुक नाव म्हणून एक पी एन जी दिलेला आहे बघा, तुम्हाला वरती दिसत असेल कोपऱ्यात वरती तुम्हाला तो दिसत असेल. आणि मी तोच नाही तर बाकीचे सगळे पी एन जी सगळे एकदम एच डी क्वालिटीमध्ये डाउनलोड करून तुम्हाला इथं तो ॲड करून दिलेली आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासारखे जर एच डी क्वालिटीचे जर पी एन जी कुठून डाउनलोड करायची याच्यावर जर ती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. मी मटेरियल कुठून यूज करतो, कुठून डाउनलोड करतो आणि इथे ॲड करतो, ही सगळी माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. फक्त मला कमेंट करून सांगा की त्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमची नेम प्लेट टाकायची. तुम्हाला त्या खाली पांढऱ्या पट्टीत नेम प्लेटची जी पी एन जी आहे कधी पांढऱ्या पट्टीत त्यात तुम्हाला तुमची इंस्टाग्रामची I D किंवा तुम्हाला फेसबुकची I D, व्हॉट्सॲपची I D किंवा तुमची यूट्यूबची जी अकाउंट असतं ते अकाउंटचं तुम्हाला तिथं नाव टाकायचं. म्हणजे तुम्हाला तिथून पण तुम्हाला तिथून कोणी बघित असेल तर तिथून तुम्हाला ऑर्डर्स येतील. तर मित्रांनो तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करून टाका, व्हिडिओला शेअर करा आणि मित्रांनो झालं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि जर तुमचा कोणी मित्र व्हिडिओग्राफर असेल किंवा तुम्ही त्याला पण हा व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे जेणेकरून तो पण असा बॅनर बनवून सोशल मीडियावरती अपलोड करू शकतो आणि खूप सारे ऑर्डर्स मिळू शकतो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता. आणि मित्रांनो अजून कोणता पासवर्ड राहिला असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे पण दिलेला असतो आणि तुम्ही मला कमेंट करता पासवर्ड भेटला नाही. तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यावर तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला मिस होऊन जातो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. आणि पासवर्ड सापडला नाही म्हणून कमेंट करत जाऊ नका, कारण मी सगळे व्हिडिओ चेक करून टाकत असतो मित्रांनो. आणि तुम्ही मलाच दोष दे दोष देता, कारण तुम्हाला पासवर्ड सापडत नाही आणि तुम्ही कमेंटमध्ये विचारता पासवर्ड कुठे आहे, पासवर्ड नाही, असं काही विचारत जाऊ नका मित्रांनो, कारण मी सगळे पासवर्ड चेक करून टाकत असतो. तुम्ही म्हणता माझा फोटो टाकला, माझं बॅनर बनवलं, माझा नंबर टाकला, पण माझं नाव कुठं टाकायचं? तर तुम्हाला इथं सांगतो मी, वरती जे सिनेमॅटिक शुभ्स नाव आहे का त्या शुभच्या जागी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. आता समजा मी तुम्हाला दाखवतो एक्झाम्पल, इथं शुभ जे नाव आहे का त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. जसं मी माझं नाव टाकतो प्रतीक, माझं नाव प्रतीक, मी इथं प्रतीक नाव टाकतो आणि इथं ओके करून टाकतो. P R A T I K Pratik हे माझं नाव टाकलं आहे आणि तुम्हाला तुमचं इथं तुमचं नाव टाकायचं आहे बरं का. आणि आपली डिझाईन कशी झाली मित्रांनो ते मला कमेंट करून नक्की सांगा का. आणि आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत एक नंबर येत राहील. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. तिसरा पासवर्ड चार दोन तीन, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो फोर टू थ्री. पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.